खालापूर तालुक्यातील विविध तंत्रनिकेतन महाविद्यालय, शासकीय यंत्रणा, शाळा यामध्ये वंदे मातरम या राष्ट्रीयगीताचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वर्गीय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय रचित वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाली. राज्यातील विविध तंत्रनिकेतन महाविद्यालय, प्राथमिक शाळा यामध्ये रोज वंदे मातरम ही गीत गायले जाते. परंतु दीडशे वर्षपूर्तीचे औचित्य साधून शुक्रवारी सर्व तंत्रनिकेतन महाविद्यालयमधून संपूर्ण वंदे मातरमचे गायन व्हावे आणि वंदे मातरम गीताचा इतिहास सांगणारी प्रदर्शन दर्शनी भागात लावून वंदे मातरम गीताचा संपूर्ण इतिहास सर्वांना माहीत व्हावा या उद्देशाने हा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वंदे मातरम राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सव दिनाच्या समारंभासाठी विविध खात्याचे अधिकारी, शाळा, तंत्रनिकेतन, सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.